श्री स्वामी समर्थ. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात? बऱ्या आहात ना? तर आम्ही वाघरूळला गेलो होतो बघा. प्रोग्राम होता बाजूवाल्या ताईंचा, शेजारच्या ताईचा. तर प्रोग्राम असा होता की त्या मुलीचं नाव ठेवायचं होतं. तर मुलीचं नाव ठेवणं झालेलं आहे. तर नाव ठेवलं आहे मुलीचं. त्यांनी गुपितच ठेवायला सांगितलं होतं. तर मी सध्या व्हिडिओमध्ये तर त्यांना न विचारता मी घेऊ शकत नाही. नाव ठेवणं झाल्यावर आम्ही जेवण केले. त्यानंतर मंदिरात गेलो. मंदिरामध्ये आम्ही गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं. तुम्हीही घ्या. त्यानंतर आम्ही वाघांचं दर्शन घेतलं, त्या महाराजांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही आता आतमध्ये देवीच्या दर्शनाला निघालेलो आहे.
काढ व्हिडिओ काढायचं. हम्म व्हिडिओ आणि फोटो काढू आपण मस्त.
तर तुम्हीही त्या देवीचं दर्शन घ्या. आणि हे मंदिर कुठलं आहे हे कमेंट करून तर नाही, पण लाईक करून नक्की समजेल मला. जितके लाईक येतील त्यावरून तरी समजेल की तुम्ही ओळखलं आहे हे मंदिर कुठलं आहे. मंदिराचा परिसर खूप छान आणि नैसर्गिक वाटत होता.
परत बोलील दर्शनाला आहे ना आपल्याला.
एकदम शांतता, रम्यमय वातावरण, पावसामध्ये चिंब हिरवेगार झाड, अशा छान वातावरणामध्ये असं वाटत होतं घरी येऊच नाही.
काऊन? हा, निकी आली का? आली आज आली काय?
इतकं सुंदर शांत मन झालेलं होतं ना. खूप एकदम मनामध्ये खूप काही चाललेलं होतं. त्यामुळे मंदिरात गेलो आणि मंदिरामध्ये एकदम शांतता वाटली.
लाईट इथं कसं काय आहे मग? लाईट आली का आता?
मंदिर होतं वाघरूळच्या देवीचं. वाघरूळच्या आईचं दर्शन आम्ही घेतलेलं आहे. बघा, खूप छान आणि शांततेनं दर्शन झालंय. तर मंदिराची डिझाईन वगैरे बघा किती छान बनवलेली आहे. ही आपली वाघरूळची आई.
का तिकडून बाहेर जायचं?
इथे सप्तशृंगी देवी आणि वाघरूळची आई दोन्हीही मूर्त्या मला दिसल्यात तिथे. कधीच दर्शन घेतलं नव्हतं, पहिल्यांदाच गेले.
फोटो अलाउड आहे ना?
अंबाबाईची परडी आणि प्रसादाचं ताटाचं दर्शन घ्या, पावलांचं दर्शन घ्या, आता घ्या अंबाबाईचं दर्शन. तर कशी आपली अंबाबाई आहे तिचं दर्शन घ्या आणि तुम्ही तुमच्या मनातल्या इच्छा तिला मागा. असं म्हणतात की वाघरूळची आई खरंच सत्याची आणि इच्छा पूर्ण करणारी आहे. तर इथे गुरुजी.